हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण दिवाळी स्पेशल काला जाम जांभूल. तर चला मग रेसिपी बघू. आणि ही जे किचन आहे ते आमच्या गावाकडचं आहे, म्हणजे सासरकडचं. तर चला मग पटकन रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचं गुलाबजामुनचं मी प्रीमिक्स घेतलं होतं. इथं एक वाटी दूध घेतलं होतं आणि दीड वाटी मला इथं साखर लागली होती. नंतर मी प्रीमिक्स एका प्लेटमध्ये काढून घेतलं. नंतर दूध घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून गोळा तयार करून घेतला पिठाचा. ज्या पद्धतीने मी इथं भिजवत आहे त्याच पद्धतीने इथं पीठ आपलं भिजवायचं. आणि नंतर सॉफ्टवाला असा गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर दहा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण इकडं पाक तयार करून घेऊया. त्यासाठी घेतली होती मी दीड वाटी साखर आणि एक ग्लास पाणी घेतलं होतं मी. नंतर घालायच्या इलायची आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आणि आपल्याला एक तारी पाक करायचं आहे इथं. तर चला मग पाक होईपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. नंतर आपलं पीठ इथं सॉफ्ट झालं होतं. नंतर गुलाबजामुन असे वळून घ्यायचे आणि सर्व गुलाबजामुन मी इथं वळून घेतले होते पटकन. नंतर ठेवायची इकडे कढाई तापायला. कढाईत घालायचं तेल आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. नंतर नंतर गॅस एकदम स्लो करून टाकायचा आणि मंद आचेवर आपल्याला हे गुलाबजामुन तळायचे आहे काळा कलर येईपर्यंत. आणि छान इथं आपल्या आता गुलाबजामुनला काला काळा कलर आला होता. आणि नंतर मी पाकात सोडले आणि सर्व गुलाबजामुन मी इथं तळून घेतले मंद आचेवर. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली दिवाळी स्पेशल काळा जांभूल, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.